laxmi nivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता सिद्धूच्या लग्नाचा बस्ता बांधायचा असतो आणि त्याच्यासाठी रेणुका आजीला आणि संपतरावांना रिक्वेस्ट करते की आपण दळवी कुटुंबाला सुद्धा बोलूया, जेणेकरून सिद्धू जो सारखं सारखं दळवी कुटुंबाकडे जातो त्याचं लक्ष आपल्या घरीच राहील आणि तो घरातच राहील. पुढचे सगळे विधी सगळे निर्विघ्नपणे पार पडतील. त्यानंतर आजी या गोष्टीला तयार होते. मग सिद्धूच्या बस्त्यासाठी पूर्वीच्या घरचे सगळे आलेले असतात आणि लक्ष्मी, भावना आणि वीणासुद्धा हजर झालेले असतात. आजीला ते आवडत नाही तरीसुद्धा आजी त्यांना बोलवून घेते. त्यानंतर साड्या बघण्याच्या वेळेस आजी म्हणते की सिंचना, आपल्या ऐपतीप्रमाणे मोठ्या मोठ्या किमतीच्या, भारी भारी किमतीच्या साड्या तू बघ. हे ऐकून वीणाला वाईट वाटतं. लक्ष्मी वीणाला समजावते. त्यानंतर आजी म्हणते की ह्यांच्या आहेराच्या साड्या तिघींच्या यांना देऊन टाक रेणुका. मग रेणुका भारीतल्या साड्यांची पिशवी उचलते. त्यावेळेस आजी म्हणते की यांना काय गरज आहे भारीतल्या साड्या द्यायची, तर त्या दुसऱ्या साध्यावाल्या साड्यांची पिशवी घे आणि ते देऊन टाक. त्यानंतर सिंचनाला हे आवडत नाही. सिंचना म्हणते की माझ्या सासरकडच्यांना तू हलक्यातल्या आणि साध्या साड्या देणार का? त्यानंतर लक्ष्मी आणि भावना समजूतदारपणा दाखवतात. त्या म्हणतात की असू दे अगं, आम्हाला त्या साड्यांचं काहीही नाही, तुम्ही इथं आम्हाला बोलवलं, मान दिलात, त्याचंच आम्हाला खूप अभिमान वाटतोय. आणि मग बाकीच्या सर्व पाहुण्यांनासुद्धा त्यांच्या तोलामोलाच्याच साड्या द्याव्या लागतील. आणि लक्ष्मी तिथेसुद्धा समजूतदारपणा दाखवतो, परंतु सिंचनाला खूप वाईट वाटलेलं असतं. ती आजीला म्हणते की आजी, तू जर असं करणार असशील, माझ्या सासरकडच्यांचा तू अपमान करणार असशील तर मी एकसुद्धा साडी घेणार नाही आणि मी इथून निघून जाईल. त्यानंतर आजी स्वतःचं तोंड बंद करते आणि ती लक्ष्मी, वीणा आणि भावनाचा अपमान करायचं थोडंसं कमी करते.